हॅलो, नमस्कार मित्रांनो, एम.के.एस. ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघूया की 18 मार्च रोजी निफ्टीच्या काही लेवल्स बघूया, सपोर्ट, रेजिस्टन्स आणि नेमकं मार्केटमध्ये चालू काय आहे, ग्लोबली मार्केटचे सुद्धा आपण बघूया. तर बघूया आपण जे काही इव्हेंट होणार आहेत आता 17, 18, 19 तारखेला, त्या इव्हेंटबद्दल बघूया. मेन त्या इव्हेंटवर मार्केटची दिशा काय ठरते ते पण बघूया. मेन म्हणजे 17 तारीख आज अमेरिकेचा फेब्रुवारीचा रिटेल जो काही सेल झाला आहे त्याचा डाटा येणार आहे, तो एक इम्पॉर्टंट असेल. 18 तारखेला अमेरिकेचं आणि बँक ऑफ जपान हे दोन एक महत्त्वाचे निर्णय येणार आहेत. त्या त्या दिवशी 18 तारखेला येणार आहे. फेब्रुवारीमध्ये जे हाऊसिंग स्टार्ट्स IPIचा सुद्धा डाटा येणार आहे याचा USचा. त्यानंतर बँक ऑफ जपान रेट डिसिजन त्या दिवशी कळेल की बँक ऑफ जपानचे इंटरेस्ट रेट आहे ते किती पॉईंटनं कमी करेल किंवा होल्ड करेल. की जास्तीत जास्त चान्स आहेत की बँक ऑफ जपान जी आहे ती तिची जी इंटरेस्ट रेट आहे ते स्टेडी म्हणजेच आहे तेच डिसिजनवर राहील, म्हणजेच रेट कट किंवा रेट कट करणार नाही किंवा वाढवणारही नाही, ज्या जागेवरच ठेवणार आहेत. त्यानंतर 19 जो मार्च आहे, 19 मार्चला सर्वात मोठाचा इम्पॉर्टंट डाटा जो म्हणजेच फेडचं रेट कट डिसिजन आहे. रेट कट होतो की नाही किंवा रेट कट होण्याचे चान्सेस फक्त 10% आहेत आणि जे रेट आहेत, जो अमेरिकेचा जो सध्याचा इंटरेस्ट रेट आहे तो जो आहे तोच जशाला तशा ठेवण्याचा 90% चान्सेस आहेत की जी बँक ऑफ अमेरिका आहे फेड, ती जशाला तसेच जे त्यांचे इंटरेस्ट रेट आहे तो 90% चान्स आहेत की जो आहे तेच कंटिन्यू ठेवतील ह्या 1-2 महिन्यासाठी. त्यानंतर 20 तारखेला बँक ऑफ इंग्लंडचं रेट डिसिजन आहे. त्यानंतर बघूया गिफ्ट निफ्टीचं फ्युचर जवळपास 29 पॉईंटनं मार्केट क्लोजिंग झाल्यानंतर वरच्या साईडला आहे, तर डाव जोन्स फ्युचर जवळपास 125 पॉईंटनं खालच्या साईडला गेलेले आहे. त्यानंतर डॅक्स इंडेक्स जो जर्मनीचा इंडेक्स आहे तो जवळपास 75 पॉईंटनं वरच्या साईडला मूव्ह केलेला आहे. त्यानंतर ब्रेंट क्रूड ऑइल बघूया. क्रूड ऑइल जवळपास 1.5% वाढलेला आहे. त्यानंतर गोल्ड असेल, गोल्ड तर ऑल टाईम हाय जवळपास 91,000च्या क्रॉसला गेले जवळपास. गोल्डची प्राईस आहे ती सतत वाढत आहे. त्याचे प्रमुख कारणे आहेत जो गोल्डची जी टेरिफ वार आहे, जो USचे अमेरिकन डोनाल्ड ट्रम्प असतील, त्यांनी जे दुसऱ्या देशावर टेरिफ लावायची सुरुवात केली तेव्हापासून सुद्धा गोल्डच्या प्राईस सतत वाढत आहेत. त्यानंतर दुसरं कारण आहे गोल्डची डिमांड वाढल्यामुळं सुद्धा गोल्डची प्राईस वाढली जात आहे. त्यानंतर तिसरं कारण आहे की अमेरिकेमध्ये मंदी येण्याची शक्यता वर्तवित आहेत काही लोक की अमेरिकेमध्ये मंदी येऊ शकते, त्यामुळे सुद्धा गोल्डची प्राईस वाढायला हा सुद्धा कारण महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघूया गोल्ड. गोल्ड झालं, ब्रेंट क्रूड ऑइल जवळपास 1.5%नं वाढला आहे. डॉलर इंडेक्स आज 0.19 पॉईंटने कोसळला आहे. त्यानंतर रुपयासुद्धा आपला 86.80वर आलेला आहे, जो म्हणजेच मंडेला जवळपास 87ला क्लोज झालेला होता. हे शुक्रवारी जो आहे ना 87ला क्लोज झालेला होता, तो आज 86.20 80वर येऊन पोहोचला आहे. त्यानंतर USची जी अमेरिकेची 10 इयर बॉन्ड यील्ड आहे ती जवळपास 0.02ने घसरली आहे. त्यानंतर इंडियाची 10 इयर बॉन्ड यील्ड स्टेडी आहे 6.75%, 6.75वर. जर्मनीची बॉन्ड यील्ड जवळपास 1.5%च्या आसपास कोसळली आहे आणि युनायटेड किंगडमची 0.02%ने वरच्या साईडला मूव्ह केली आहे. त्यानंतर बघूया आपण निफ्टीच्या लेवल्स. आज बघू शकता आपण मार्केट इथं ओपन झालं 9:15ला. मार्केटने जी प्री ओपनिंग मार्केट होतं ओपन 9:15च्या आत, त्यामध्ये मार्केटने निफ्टीने जवळपास रेड क्लोजिंगच दिली होती 10-15 पॉईंटनी. पण नंतर जेव्हा मार्केट ओपन झालं डायरेक्ट 120-25 पॉईंटनं गॅपअप ओपन झालं. त्यानंतर मार्केटने जवळपास बघू शकता तुम्ही 22,550च्या आसपास, राईट 22,550च्या आसपास निफ्टीने एक इन्व्हर्टर हॅमर तयार केला. 9:30च्या आसपास इन्व्हर्टर हॅमर तयार केला. ते बी कोणत्या लेवलला बघू शकता तुम्ही, राईट 22,550ची जी रेजिस्टन्स लेवल आहे त्या लेवलला इन्व्हर्टेड हॅमर तयार करून निफ्टीने खालच्या साईडला मूव दिली. जवळपास 22,550पासून जी मूव दिली ते 22,450पर्यंत, म्हणजे जवळपास निफ्टीने 100 पॉईंटची मूव खालच्या साईडला दिली. त्यानंतर निफ्टीने परत 22,450 हा निफ्टीने आज जो शुक्रवार सोमवारी जवळपास दोन दोन वेळा 22,450वर सपोर्ट घेतला आहे. त्यानंतर 22,450वर परत दोन वेळा सपोर्ट घेऊन मार्केट व्होलाटाईल होतं, दोन्ही साईडला सुद्धा मूव्ह केले 50-60 50-60 पॉईंटचे. त्यानंतर जवळपास निफ्टीने क्लोजिंग 22,521च्या आसपास दिली आहे. तर मेन सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघूया काय राहतील. तर Niftyचा हा जो आहे 22,550 हा सगळ्यात इम्पॉर्टंट झोन आहे, जो बघू शकता तुम्ही बॅक साईडला जे शुक्रवारीसुद्धा ही क्लोजिंग कधी आलेली आहे बघू शकता तुम्ही. ही जी क्लोजिंग आहे ही म्हणजे 13 मार्चला सुद्धा 22,550लाच मार्केटने रेजिस्टन्स घेतला होता. 12 तारखेला सुद्धा आणि 10 तारखेला, 12 तारखेला, 13 तारखेला आणि 17 मार्चला जवळपास Niftyने 22,550 ही लेवल जवळपास रेजिस्टन्स जे आहे ते क्रॉस केलेलं नाही. त्यामुळं जोपर्यंत Nifty 22,550 आणि 600 ही जी मेन रेजिस्टन्स झोन आहे तो जोपर्यंत वरच्या साईडला मूव्ह करीत नाही तोपर्यंत वरच्या साईडला 100-200 पॉईंटची मूव्ह येऊ शकत नाही. त्यानंतर वरच्या साईडला 23,000 ही लेवल ओपन होऊ शकते जर Nifty 22,550 आणि 600ची जी लेवल आहे ती क्रॉस करीत नाही तोपर्यंत. आपण बघू शकता 22,600, 22,550 हा खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. त्यानंतर 22,550 हा रेजिस्टन्स नंबर 1 झाला. रेजिस्टन्स नंबर बघूया 2, 22,600. हे दोन रेजिस्टन्स महत्त्वाचे रेजिस्टन्स आहेत. ज्या वेळेस 22,650, 22,600 हा रेजिस्टन्स Nifty cross करेल तेव्हाच 22,800कडे Niftyची मुवमेंट येऊ शकते वरच्या साईडला. त्यानंतर सपोर्ट बघूया. सपोर्ट नंबर 1, सपोर्ट नंबर 450, 22,450 हा सपोर्ट नंबर 1 राहील. त्यानंतर सपोर्ट नंबर 2 राहील 22,300. आज आता अमेरिकेच्या बाजारामध्ये आज हे होईल की बाबा 18 आणि 19 मार्चमध्ये फेडचं डिसिजन येणार आहे की त्यांचे रेट काय ठरतील, की रेट कट होतील की स्टेडी राहतील, वाढणार तर नाहीत बट जाग्यावरच राहतील किंवा कमी होतील, हे दोन्हीपैकी एक डिसिजन होईल. तर 90% चान्स आहेत की अमेरिकेचे जे इंटरेस्ट रेट आहेत ते जशाच तसे ठेवण्यात येतील असे तज्ज्ञ म्हणतायत आणि 10% जे आहेत ते रेट कट होऊ शकतात असे सुद्धा म्हणतायत. त्यामुळे जर रेट कट झाले तर मार्केटमध्ये एक चांगली मूव येऊ शकते आणि जर रेट कट होणार नाहीत अजून 2-4 महिने, जर जो पॉवर होईल असे म्हटले की बाबा अजून 2-4 महिने रेट कट होणार नाहीत, महागाई वाढत चालली आहे, जॉबलेस अनएम्प्लॉयमेंट वाढत चालले, असं जर काही उद्गार केले तर मार्केट कोसळेल, यात काही दुशंका नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.